ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील पांगरी माथा येथे असलेल्या श्री राजाराम पाटील वृद्धाश्रमामध्ये एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. कारण आपण प्रत्येकजण आपला वाढदिवस साजरा करत असतो, मात्र येथे चक्क आश्रमामध्ये लावण्यात आलेल्या झाडांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी झाडांनी निसर्गाच्या प्रत्येक बदलावाबरोबर उत्तमरित्या वाढावं यासाठी आश्रमाचे प्रमुख विश्वस्त श्री विवेकदादा तांबोळी व सौ सायलीताई तांबोळी यांच्या सहकार्याने व तसेच आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये एकमाळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आश्रमामध्ये उपस्थित असलेल्या स्वामी सेवेकरांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
तू निर्गुण निराकार चैतन्याचा वारा, आधार सकळांचा मायेचा निवारा, विश्वाचा सातबारा तुझ्या मालकीचा, दास मी भोळा फक्त भोई पालखीचा.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तुची रंग तुची धरती अंबरा, संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.